नमस्कार. 2024 या वर्षी मराठी सृष्टीतील अतुल परचुरेसह अनेक दिग्गज कलाकारांचे निधन झाले. अशातच मराठी सिनेसृष्टीने आणखी एक हरहुन्नरी कलाकार गमावलेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, गेल्या वर्षभरात मराठी सिनेसृष्टीने अनेक हिरे गमावले. आता त्यातीलच आणखी एक हिरा आपण गमावला. मराठी प्रेक्षकांना आपल्या गायनाने मंत्रमुग्ध करणारे mukund phansalkar यांचे दुःखद निधन झाले आहे. मुकुंद यांनी नक्षत्राचे देणे या कार्यक्रमातून प्रेक्षकांना आपल्या आवाजाची भुरळ पाडली होती. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक उत्कृष्ट गाणी गायली आहेत. गेल्या काही दिवसात ते दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयात दाखल होते. अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले आहे. झी मराठी वाहिनीवरील नक्षत्राचे देणे या कार्यक्रमातून ते घराघरात पोहोचले होते. ते झी टीव्हीवरील सारेगमप या कार्यक्रमाचे पहिले विजेते देखील ठरले होते. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.